चला माझ्या लाडक्या भाचीच्या वाढदिवसाला. आणि हां, त्याचबरोबर मी माझ्या घरच्या देवांचं केलेला अभिषेक आणि पूजा नक्कीच बघा. आणि एक देवीचं गाणं बी म्हटलं आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. हा व्हिडिओ स्किप न करता बघा. तर ही आहे आमची विभावरी, जिचा वाढदिवस आहे. आणि हा आमचा लाडका लाडू जो बाजूला बसला आहे आणि त्याला वाटते की त्याचाच वाढदिवस आहे, म्हणून तो थोडासा ना विचार करतोय, अखेर वाढदिवस आहे कोणाचा, कारण की त्यालाही वाढदिवसाला त्याला असंच बसवलं होतं, तर त्याला मला वाटतं त्याला आठवत असेल. आणि नंतर हा विचार करतोय त्या की नको मला, बघितलं त्याला कळालं की विभावरीचा वाढदिवस आहे. आणि तो आता शांतपणाने बसलाय, केकची वाट बघतोय कधी हा केक कापला जाईल आणि मी मस्त खाईन. तर इथं मी आहे जी विभावरीला ओवाळत आहे. तर माझ्यानंतर माझी बहीण येईल ओवाळायला. तर सगळ्यांनी आम्ही मस्त विभावरीला ओवाळून घेतलं, इकडं पाहू शकताय. तर ही आहे माझी बहीण, म्हणजेच विभावरीची छोटी आत्या, मी मोठी आत्या आहे. आणि हा आमचा बसलेला जो लाडू आहे तो माझ्या बहिणीचा लाडका आणि माझा पण लाडका छानसा लाडू आहे. आणि इकडे छान आपला केक आणलेला आहे विभावरीसाठी शिंग शँगचा. आणि मग आम्ही तर आमचा वाढदिवस झाल्याच्या नंतर आम्ही डोंबिवलीला आहोत आणि तिकडून आम्ही मस्त हॉटेलमध्ये जेवण केलेले. आणि पाहू शकता मला खूप उशीर झाला होता रात्रीचा, तर मी माझ्या बहिणीच्या घरी थांबली डोंबिवलीला आणि तिच्या गॅलरीतून हा पाहिलेला नजारा खूपच छान आहे. आणि इथं मी मग घरी आले, घरातली सगळी साफसफाई वगैरे केले, कलर वगैरे मी लावला घराला. आणि त्यानंतर देवीचा अभिषेक करायला मी घेतला आहे. पाहू शकते आपली देवी इथं बसलेली आहे. आणि इकडे मी कुंक आधी मी
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
दही दूध वगैरे टाकलेलं, नंतर कुंकू कुंकवाचं पाणी करून, हळदीचं पाणी करून, मग त्यानंतर मध टाकून इकडं देवीचा अभिषेक केलेला आहे. नंतर आपण स्वच्छ पाण्याने देवीला धुवून घेणार आहोत, अभिषेक करून घेणार आहोत पाण्याने पण.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
आणि त्यानंतर देवाऱ्यात स्थानबद्ध देवीला करणार आहोत, म्हणजे देवीची पूजा स्टार्ट होणार आहे.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
तर इथं आमच्या घरातले नातेवाईक वारले होते, तर आम्ही सव्वा महिना घरामध्ये काहीच पूजा वगैरे काही करत नव्हतो, काही खुशीचं
देवीचा अभिषेक करून झालाय.
काहीच म्हणजे सणवार काहीच आम्ही घरामध्ये मनवत नव्हतो, म्हणजे साजरा करत नव्हतो.
आता घरातले जे पाच देव, पाच टाके आहेत, जे देव आहेत बनवलेले आहेत, त्यांचा आता अभिषेक करायचा आहे.
कसं दुःखी मन असतं आणि पूजा करायला गेलं का आपल्याला आठवतं, म्हणजे ते कुठंतरी ते सूतक लागूच आहे.
तर ते पण आपण दही, दूध, हळद,
काही काही लोक म्हणतात की तेरा दिवसानंतर पण चालतं, पण आम्ही इथे सव्वा महिन्यापर्यंत आम्ही पाळणं केलं.
आणि मध ह्यानी करणार आहोत. आणि घरात काही छोट्या मूर्त्या बी आहेत अजून पितळाच्या, तर त्यांचा बी अभिषेक तसंच करणार आहे.
त्यानंतर पुरा घरामध्ये भांड्या कुंड्या घासून घराला कलर मारून छान साफसफाई वगैरे करून मग देव देवांचा मग अभिषेक करून मग त्यांना त्यां मंदिरामध्ये स्थानबद्ध केलेलं आहे.
नंतर मग त्यांना चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून ते मंदिरामध्ये स्थानबद्ध करणार आहे आणि मग त्याची पूजा करून घेणार आहे.
तर देवांची बी आंघोळ होताना पाहू शकताय.
तर अशा पद्धतीने आपला अभिषेक पूर्ण होतोय.
आता त्यांना मंदिरामध्ये स्थानबद्ध करणार आहे.
कसं सव्वा महिना झाला की देवाचा अभिषेक करून पूजेची आपल्याला सुरुवात करायची आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे आपला चॅनेल हा भक्तीचा आहे, तर ह्याच्यावर मी आता भक्तीचंच दाखवणार आहे. म्हणजे जास्त करून माझे व्हिडिओ देवीचे पडणार आहे, देवाचे म्हणजे गाणे वगैरे आपण दाखवणार आहोत आणि सणवार वगैरे ते पण दाखवणार आहे. कारण की तो पण एक देवाच्याच आपल्या संदर्भातलाच एक सण म्हणजे स सण असतो, तो येत असतो, तो पण तो दाखवणार. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मनापासून तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, आवडला तर लाईक करा. आणि आपल्याला हाईपचं यूट्यूबने बटन दिलेलं आहे, लाईक केल्याच्या नंतर तुम्हाला हाईपचं दिसेल, तिथे बी टच करा, त्याने आपले पॉईंट वाढतात. आणि तुमचा असंच साथ मला राहू द्या. तर इथं मी आता बघा देव धुवून घेणार आहे आणि मंदिरात स्थानबद्ध करणार आहे. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओवाळू आरती ओवाळू करू आरती. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओवाळू आरती ओवाळू करू आरती. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वांना माझा नमस्कार आणि सगळ्यांनी आपली काळजी घ्या. थंडी भरपूर आहे आणि थंडी अजून जास्त कडाक्याची पडणार आहे, तर सगळ्यांनी आपली काळजी घ्यावी. तर चला मग सगळ्यांना बाय बाय.